बदलापूर शहरात अलीकडच्या काळात ड्रग्जचे प्रमाण झपाट्याने वाढत चालले आहे. या अवैध धंद्यात गुंतलेल्या लोकांची संख्या देखील लक्षणीयरित्या वाढल्याचे स्पष्ट झाले असून त्यामुळे संपूर्ण शहरात अस्वस्थता आणि भीतीचे वातावरण निर्माण होऊ शकते. या प्रकरणी स्थानिक आमदारांनी काही दिवसांपूर्वी चिंता व्यक्त केली होती. आता माजी नगराध्यक्ष आणि भाजप नेते राजेंद्र घोरपडे यांनीही या गंभीर प्रश्नावर भाष्य करत प्रशासनाने तात्काळ पावले उचलण्याची गरज असल्याचे म्हटले आहे. एकूणच परिस्थिती चिंताजनक असून कायदा सुव्यवस्थेवर मोठा प्रश्न निर्माण होत आहे.
गेल्या अनेक दिवसापासून बदलापूर शहरामध्ये एक गांजा, चरस, गर्दुले यांची संख्या मोठी झालेली आहे आणि विकणाऱ्यांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. बदलापूर पोलीस काय करतात काय माहिती नाही, परंतु जी संख्या गांजा विकणाऱ्यांची, चरस विकणाऱ्यांची किंवा ह्या पिणाऱ्यांची ही कमी व्हायला पाहिजे, कमी न होता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि हेच गर्दुले गांजा चरस पिऊन गाड्या चालवतात, दुसऱ्यांच्या कोणातरी गाड्या घेतात आणि गाड्या नशेमध्ये चालवतात आणि नशेमध्ये चालवून बेभान अवस्थेमध्ये हे रस्त्यामध्ये कोणाला कोणाला उडवत जातात, बघत नाही, कसलीही पर्वा करत नाही, कारण हे नशेमध्ये असतात.
अरे ऑन आहे बाबा.
मला वाटतं की हा याच महिन्यामधला हा तिसरा चौथा गुन्हा असेल, ही केस असेल. आता हा आहे शनीनगरमधला गुप्ता. हा पूर्णपणे या ठिकाणी दारूच्या नशेत हे गांजा चरस पिलेला आहे यांनी, आणि यांनी चार जणांना उडवले इथे. दोन मोटरसायकलवरती तुम्हाला बघितली असेल, इथे महिला होती कुठेतरी एक मगाशी, हा ती एक महिला, हा समोर बसलेला हा एक मुलगा आणि दोन जण हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. एक महिला आहे ती तर तिच्या पोटाला मार लागलेला आहे. या महिलांना सुद्धा यांनी या ही स्कूटर, ही ही गाडी दिसते, ही गाडी उडवलेली आहे, ही तुम्ही बघितली असेल इथे या ठिकाणी. म्हणजे असे हे गर्दुले आणि चरस गांजा पिऊन बेभान होतात, याला पोलिसांचा कुठेच धाक राहिलेला नाहीये. पोलिसांनी याच्यावरती अतिशय कडक कारवाई करावी की एका दुसऱ्या आरोपीवरती जर काही कडक कारवाई झाली तर त्याच्यानंतर सुधारणा झाली तर झाली. आणि मागे आमदार किसन कथोरेंनी सांगितलेले की या ज्या छोट्या छोट्या टपऱ्यांवरती, हातगाड्यांवरती गर गांजा चरस विकला जातो तो प्रत्येक टपरीला पोलिसांनी टार्गेट करून याचा बंदोबस्त केला पाहिजे. ही आता परिस्थिती खऱ्या अर्थानं खरी आहे. म्हणून माझं पोलिसांना आव्हान आहे की आपलं नाव आता बरंच खराब होत चाललेलं आहे बदलापूर शहरातल्या पोलिसांचं. कृपया करून जेवढे गांजा चरसचे अड्डे आहेत, जेवढे दारूचे अड्डे आहेत आणि अशा प्रकारचे जे बेभान अवस्थेत हे नालायक लोक जे गाडी चालवतात आणि दुसऱ्याच्या जीवाची पर्वा न करता स्वतःचीच बेभान अवस्थेत गाडी चालवतात, यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. हा भडवा जो दिसतो या ठिकाणी हा पूर्णपणे नशेत आहे आणि हाने अर्धा किलोमीटर रात्रीच्या वेळेत गाडीची लाईट न लावता गाडी चालवत होता तो. म्हणजे विचार करा, त्याला समोर काय ते पण दिसत नव्हतं की गाडीची लाईट स्वतःची चालू आहे का नाही चालू, याच्याकडे काय लायसन आहे का नाही लायसन आहे, याचं सगळं कारवाई करून याच्यावरती कडक कारवाई पोलिसांनी करावी. नाहीतर अर्ध्या रस्त्याला नेऊन त्याला सोडाल असं काही करू नका. कृपया आमची बदलापूरकरांची हात जोडून विनंती आहे पोलीस स्टेशनला आणि पोलिसांना की आपण या अशा गुन्हेगारांवरती ताबडतोब कडक कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.